हे आता आम्ही खंदकामधनं चाललोय. इकडे एक दरवाजा आहे आमच्या मागच्या साईडला, हा बघताल तुम्ही, हा एक दरवाजा आहे.
इकडनं शत्रू आला की इकडं जाव जात होता.
इकडून ह्या बुरुजाची इथनं ही एक वाट आहे. इकडून एक टेळणीचा बुरुज म्हणू शकतो आपण हा खालचा. इकडून आलो की इकडे एक खंदक आहे. इकडून शत्रू जर का आतमध्ये घुसला तर आता तुम्हाला दाखवतो पूर्ण माहोल बघा, फील करा एकदम. म्हणजे असं व्हिडिओमधनं तर तुम्हाला असं जाणवणारच नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये जे आहे ना, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जो फील आहे तो व्हिडिओमध्ये पण नाहीये. असलं भारी वाटतंय म्हणजे नाही का लिटरली. म्हणजे तुम्ही व्ह्यू बघताल, एकच मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो कसं वाटतंय एकदम. हा खतरनाक, यायला लागतं याच्यासाठी किल्ले राजगडला. हा नात करते काय? हा इथनं आलो, इथनं पडू शकतो, इथनं आलो. एकदम फील म्हणजे माहोल नेक्स्ट लेवल माहोल, नेक्स्ट लेवल. म्हणजे आपल्याला जी भीती वाटते ना ती यायची आम्हाला वरनं बघून आहे ना अशी भीती वाटत होती की इथनं कसं जायचं, पण इथं आल्यानंतर ना जो अनुभव आहे आमचा, पडू शकते ना, इथं आल्यानंतर ना जो अनुभव आहे ना तो असा व्हिडिओ वगैरे तर आपण नाही काढणार, तुम्हाला यायला लाग यायला लागेल जरा व्यवस्थित या इथं.
बघून नाही काय ना, स्वतः या इथं, स्वतः या.
असं एकदम भिजलेला रस्ता आहे, चिकचिकीत आहे थोडा, पडू पण शकतो थोडा आपण, पण एवढंच की इथं आले आणि तुम्हाला काय दिसलं साप म्हणा किंवा दुसरं, तुम्हाला पळायला जागा नाही इथं, काय ऑप्शन नाही आहे इथनं तुम्हाला दुसरीकडे एक तर सरळ जाणे किंवा मग उलट रिटर्न जायचं. हा एकदम असा माहोल आहे. तुम्हाला फ्रंट साईडने पण दाखवतो एकदम एक. हे बघा कसं आहे, नादच नाही. म्हणजे तुम्हाला लक्झरी घरांमध्ये पण जो फील नाही ना तो इथं फील आहे. हे बघा, हा एकच गड असा आहे ज्याला डबल बांधकाम करून कंपाऊंड वॉल बनवलेली आहे. राजगड स्वराज्याची पहिली राजधानी, जिथं महाराजांचे जवळपास अर्ध आयुष्य गेलं. बघू शकता तुम्ही कसं आहे. त्या तटबंदीच्या मध्ये हा गॅप आहे, दोन तटबंदीच्या मध्ये. एकदम बघा हे कसं वाटतंय, एकदम मस्त. फक्त इथे येऊन कोणी कचरा वगैरे करू नका.
बोंबलत हिंडतंय इकडे.
सावकाश. खंदकामध्ये एक पॅच असा आहे की समोरचा पॅच तुम्ही बघताय, एक माणूस सरळ सरळ पण जाऊ शकत नाही, एवढी निमुळती वाट ठेवलेली आहे समोर. आता आम्हाला ती पार करायची वाट. आधी ऋतिक जाईल, मग मी जाईल.
एकदम घसरड आहे,
खूप घसरड आहे, पाय ठेवायला जागा नाही आहे.
एकदम निमुळती वाट आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मी बसतच नाहीये ह्याच्यामध्ये. इकडे ना रे पायऱ्या आहेत. आता मी वरतीच चढायला लागणार आहे. इथनं वरती चढून इथनं पायऱ्या आहेत. पायऱ्यांमुळं इथं बंद आहे वाट.
आता मित्रांनो हे जे बघताय खंदकामधला पार्ट, ह्याच्यातनं एक माणूस फक्त लहान मुलगा येऊ शकतं, कुठलाही माणूस पास होऊ शकत नाही.
हा मी टाक
आम्हाला अख्खा खंदक हा वरपर्यंत चढावा लागला, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हात टाकून इकडे येऊन ह्या पायऱ्या दिलेल्या आहेत परत. आता आम्ही खंदकामध्ये पुढच्या पार्टला चाललोय. ऋतिक परत बॅग वगैरे व्यवस्थित लावून घेतोय. आयुष्यात पहिल्यांदा आम्ही एवढी रिस्क घेतलेली आहे.
आणि परत घेतोय आता.
<laughs> आणि आता वरनं रस्ता होता जायला, पण ह्याचं म्हणणं की नाही खंदकामधनंच जायचं.
वरनं रोड आहे मित्रांनो, पण आम्ही तिकडून आलोय त्यामुळे आम्हाला तिकडून नाही जायचं. आम्हाला बॅग पण एका एकाला व्यवस्थित आहे.
आता जातोय आम्ही पुढं, खूप दमलेलो आहे.